सांगलीमध्ये आज पहाटेच्या सुमारास भीषण अपघात झाला. शहरातील पुष्पराज चौकात स्विफ्ट गाडीचा पहाटे 3च्या सुमारास भीषण अपघात झाला. गाडी कंट्रोल न झाल्यानं गाडी झाडावर आदळून यामध्ये 3 तरुणांचा जागीच मृत्यू झाला आहे, तर 2 जण गंभीर जखमी आहेत. निनाद आरवाडे राहणार सांगली, विकी चव्हाण राहणार सांगली आणि सम्मेद निल्ले राहणार राधानगरी असे अपघातात ठार झालेल्यांची नावं आहेत. जखमींना सांगलीच्या शासकीय रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आलं आहे. भरधाव वेगानं गाडी चालवल्यामुळं गाडी कंट्रोल न झाल्यानं हा अपघात झाला आहे. या अपघाताची विश्रामबाग पोलिसात नोंद झाली आहे. या अपघातात नितीन बुटाले हा गंभीर जखमी असून तिसऱ्या मयताचे नाव विकी चव्हाण असं आहे. या भीषण अपघातात नितीन बुटाले हाही गंभीर जखमी झाला आहे. या अपघातानंतर रस्त्यावरून जाणाऱ्या नागरिकांनी तातडीने जखमींना शासकीय रुग्णालयात दाखल केलं. पोलिसांनी घटनेचं गांभीर्य ओळखून तातडीनं घटनास्थळी धाव घेऊन मृतांमध्ये निनाद आरवाडे राहणार सांगली, विकी चव्हाण राहणार सांगली आणि सम्मेद निल्ले राहणार राधानगरी यांचा समावेश आहे. तर उर्वरित दोघा जखमींना सांगलीच्या शासकीय रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले. पहाटे 3च्या सुमारास झालेल्या या अपघातामुळे सांगलीवर शोककळा पसरली आहे. या घटनेची विश्रामबाग पोलीस ठाण्यात नोंद झाली आहे.
Audio Jungle. Audio Jungle.